लोकशाहीर अण्णा भाऊ साठे आर्थिक विकास महामंडळातील अपहार प्रकरणी सोलापुरात दाखल झालेल्या गुन्ह्यात आमदार रमेश कदम यांना दोन जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे आर्थिक विकास महामंडळातील अपहार प्रकरणात सोलापुरात दाखल झालेल्या गुन्ह्यात महामंडळाचा तत्कालीन अध्यक्ष आमदार रमेश कदम यांना गुरुवारी सोलापूर आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंबईतून ताब्यात घेतलं. त्यांना शुक्रवारी सोलापूरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. साठे आर्थिक विकास महामंडळाच्या मुंबईतील कार्यालयातून अकरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये सुनील सुभाष चव्हाण या नावानं सोलापूर कार्यालयाला पाठवले होते. ती रक्कम आमदार कदम यांचा कार्यकर्ता सुनील बचुटे यांना काढून घेऊन वाहन खरेदी केलं होतं. या गुन्ह्यात महामंडळाचे तत्कालीन अध्यक्ष रमेश कदम यांनाही आरोपी करण्यात आलाय. त्यांना चौकशीसाठी सोलापुरात आणण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेचं पथक गेल्या वर्षभरापासून प्रयत्न करत होतं. सध्या मुंबई पोलिसांच्या ताब्यात असलेले कदम न्यायालयीन कोठडीत होते. त्यांना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन आज सोलापूर जिल्हा न्यायालयात हजर केलं असता कदम यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत.
या कोणा कुठल्याही व्यक्तीला कशाही पद्धतीने मग
पडद्यामागून राजकारण करायला लागले. मोहोळ तालुक्यात पडद्यामागून राजकारण कोण करायला लागलं असं तुम्हाला वाटतं?
<laughs> मी माहिती घेतोय ना.
तुम्ही म्हणला आता तुम्ही.
कशाबद्दल? हा, कशाबद्दल? हा त्यातला फरक. मी स्वच्छ राहतो. ते आंघोळ आता हा जेवल्यावर कधी हात धुताना बघितलं का त्यांना तुम्ही? अटक म्हणजे आम्ही अटक व्हायला येतोय, कायदा मानतो म्हणून आम्ही पोलीस ठाण्यात येतो ना. कायदा मानत नसतो तर मी अँटिसिपेटरी बेल घ्यायला गेलो असतो.